अरे तू भक्तिभावानं दिलेली देशी मला विलायती सारखीच. अरे स्वर्गीय शंकरानंद स्वामी सुद्धा देशीच घ्यायचे. हो. एकदा काय झालं, स्वामी असेच तीर्थप्राशनाला बसलेले होते, तर दर्शनासाठी काही देशभक्त मंडळी आली. स्वामींनी फक्त प्याला वर केला आणि एकच शब्द उच्चारला, देशी. लगेच स्वामींचा गूढ अर्थ देवांना समजला आणि त्यांनी देशाला आदेश दिला, विलायतीवर बहिष्कार घाला, देशी वापरा. म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं.
असं?
हम्म
हा, म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचे खरे जनक ते.
हम्म हम्म.
अहो, आणखीन किती वेळ ताटकळत बसायचं त्यांच्यासाठी?
आता त्यांचं तीर्थप्रशन संपल्याशिवाय उठणार आहेत का ते?
कोण कुठला बुवा आणलाय घरात, अवतार आहे म्हणे. तुम्ही धाडस बांधून सांगत का नाही हो आप्पाना?
काय सांगू काय सांगू,
ही बुवाबाजी बास झाली म्हणून आता.
मलाही वीट आले या सगळ्या प्रकाराचा. पण आप्पांचं तुला माहितीये, नोकरी सुटल्यापासून मनच थाऱ्यावर नाही त्यांचं. रोज चार चार तास पूजा चालायची, ज्ञानेश्वरी वाचायची, तोपर्यंत सगळं ठीक होतं. पण आता या या स्वामींच्या नादी लागलेत. चित्त गुंतवतायत ना कुठेतरी, तेवढाच घरात वैताग कमी.
पण तुम्ही जाऊन निदान जेवायची तरी आठवण करून द्या ना त्यांना.
आप्पा, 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 दार उघडा लवकर जरा. आप्पा जेवायला नाही यायचं का तुम्हाला?
एवढा ना दार वाजवतोयस, स्वामी झोपलेत ना?
झोपलेत कुठले, पोचलेत
हम्म, पोचले कुठे?
कुठेतरी. पोचायला इथून निघाले तर पाहिजेत. इथंच आहेत अजून, समाधी अवस्थेत पोचलेत. कळलं?
हम्म
ब्रह्मानंदी टाळी लागली त्यांची.
हम्म.
तुम्ही आधी जेवायला चला.
स्वामीनं घेतल्याशिवाय ते उपाशी भक्तांनी जेवून घ्यायचं.
हे बघा, तुम्ही देवाला दररोज नैवेद्य दाखवता, हा? पण एकदा तरी कधी देवानं खाल्ल्याचं पाहिलं का तुम्ही?
हम्म.
देव कधीच खात नसतो. का म्हणून विचारा?
का
कारण भक्त जेवला की देवाचं पोट आपोआप भरत. तुम्ही भक्त, ते देव. तुम्ही जेवलात की ते आपोआप ढेकर देतील. चला, तसं म्हणत नाही, तसंच आहे ते.
असं म्हणतोस?
चला चला चला, सांभाळून. आ, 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 या या,
हम्म.
बसा बसा बसा. जेवा जेवा ना, जेवा. काय झालं, काय झालं आप्पा? अहो असे रडायला का लागला तुम्ही?
फुटक्या नशिबाला रडतोय रे मी. मागच्या जन्मी कुठलं पाप केलं तू म्हणून आता ना नालायक बापाच्या पोटी जन्माला आला.
नशीब फुटकं माझं, दुसरं काय नाही.
हा,
म्हणजे कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा आहे शेवटी आपल्या हातात नसतं ना.
मी नालायक आहे.
मी म्हणालो तसं. तुम्ही कुठले नालायक? मी नालायक आहे. मी तुमच्या पोटी जन्म घेतला.
तू तू नालायक नाही, मी मी नालायक आहे म्हणून म्हणून तू तू तुझ्या पोट माझ्या पोटी जन्माला आलास.
आता तुम्ही तसं बोलल्यावर मी काय बोलणार?
बोला, बोल बोल बोला. शंभर शिव्या घाला मला,
हम्म,
थोबाडीत मार माझ्या, शंभर मार आणि एक मोज. मी मी चांडाळानं चांगली नोकरी हातची घालवली. अरे डेप्युटी कलेक्टर झालोस तुम्ही. अन्न सोडून शेण खायची दुर्बुद्धी झाली मला.
काय हे तुम्ही आणि अभक्ष भक्षण. शेण म्हणजे जरा
शेण म्हणजे शेण नाही रे गाढवा, पैसे पैसे खायची दुर्बुद्धी झाली. त्याच पुढे मग अपचन झालं. राजीनामा दिला म्हणून वाचलो तरी. माझ्यामुळे तुला शिक्षण अर्धवट सोडायला लागलं नाही रे. हा, मोठा ऑफिसर झाला असतास, साधा कामगार झालास. नाही, घर चालवलंस पण आयुष्याचं मातेरे करून घेतलं. मी मी माझ्यामुळे तुझ्या आयुष्याचं मातेर मातेर झालं. मी मातेरे करून चांडाळ पण मातेरे.
अहो आप्पा,
आपा, अहो हे काय? मगाशी मला थोबाडीत मारायला सांगत होतात आणि आता स्वतःच थोबाडीत मारून घेताय.
आप्पा, रात्रीचे अकरा वाजायला आले. तुम्ही जेवा गपचूप आणि मुकाट्याने जाऊन झोपा बघू. करा जेवायला सुरुवात.
आई, मी टायपिंगच्या क्लासला जाते ग. आई, मी टायपिंगच्या क्लासला जाते.
अगं हो ग, ऐकलंय मी, किती वेळा सांगशील?
आखाती प्रदेशावर युद्धाचे सावट. जिनिव्हा येथे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी बैठक. हा, नगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर. काँग्रेसचा दणदणीत विजय. माजी विरोधी पक्षनेते धोंडोपंत बारलिंगे यांचे डिप डिपॉझिट जप्त. <laughs> स्वामी, स्वामी, तुमचे भविष्य तंतोतंत खरे ठरले. हा, धोंडू बारलिंगेंचे पार बारा वाजले.
अहो तुम्ही आंघोळ करून घ्या, तवर मी चहा टाकते.
त्याआधी मी जाऊन तुम्हाला अर्जंट कॉल आहे.
हा?
जा ना जा ना, आधीच उशीर होतोय.
अंजवणे येथील वार्ताहराकडून एका म्हशीला पाच पायांची रेडकू झाली, दोन शेपट्या होत्या.
हे काय, ही काय बसायची जागा आहे? आणि इथे बसून मोठमोठ्याने वाचताय कसले?
आतमध्ये स्वामी आहेत ना, रोजच्या बातम्या ऐकल्याशिवाय त्यांचा मूड लागत नाही ना, म्हणून मी मोठ्याने वाचतोय.
त्यांचा मूड लागण्यासाठी शिट्ट्या वाजवाव्या लागत नाहीत ना?
चिट्ट्या मधून मधून आतमधून स्वामीच वाजवतात. ही लगेच दुसरी बातमी वाचायला घेतली. रघुनाथा, अरे आनंदाची बातमी, धोंडू बारलिंग्या आपटला, पार डिपॉझिट जप्त.
माझं डिपॉझिट इथं जप्त व्हायची वेळ आली आहे. अहो मला ऑफिसला उशीर होतोय. हीच वेळ बरी सापडली स्वामीला.
आणि रघुनाथा, निसर्गाची हाक आली की वो द्यावीच लागते.
पण माझ्यावर ते ठो बोंबलायची पाळी आली आहे. आठवा म्हणा त्यांना एकदा लवकर.
हा, झालं, आटपला हा स्वामीनी. मूर्खा, अर्ध्या ताटावरून उठवलंच त्यांना.
अर्ध्या ताटावरून काय काय
स्वामी, आणि घरात सुनबाईनी कोमट पाणी भरून ठेवलंय आणि मी धोतर पंचा नेऊन ठेवलेला आहे. हा, स्नान उरकून घ्या.
चला, केल्याने शरीर शुद्धी होते रे चित्तशुद्धी.
बरोबर आहे. नाही शुद्ध चित्त काय करील साबण.
हम्म?
काय चुकलं काय माझं?
नाही, चला साबण आहे ना, हम्म चला.
हाय हाय, हळू हळू, खांदे वाढले कापायला.
उशीर झाला रे बाबा. हे काय, तो आत गेलाय?
स्वामी स्नान करतायत.
बोंबला काय?
स्वामी निवांत होत्या, हा निवांत. हा, ह्याला म्हणतात चित्तशुद्धी. हा चालू.
हे काय आंघोळ झाली इतक्यात?
ते स्वामी बसलेत ना बाथरूम म्हणून. दाढी नाही, आंघोळ नाही, काय नाही. मी चाललो तसाच पारोसा.
हा, अहो चहा तरी घ्या.
वाजलेत किती आता? ते होत त्या स्वामीच्या नरड्यात. हे काय, मी पन्नास रुपये ठेवले होते, पंधरा रुपये कमी कसे काय झाले? तू घेतलेस काय?
तुम्हाला न विचारता.
या घरात माणसं राहत नाहीत, चोर राहतात, चोर.
अहो अहो तुमची बॅग, अहो तुमची बॅग.
हा हा,
काय सकाळी सकाळी चिडचिड करताय तुम्ही?
आता मला चिडायची हौस आहे काय? जाऊ दे मला, मी जातो.
हे बघा, घरातून बाहेर निघताना नेहमी हसत मुखाने निघावं.
हा ठीक आहे बरं मास्तरीण बाई.